नमस्कार मित्रांनो, तर बघा मित्रांनो, आता थंबनेल बघितलंच असेल तर काय विषय. तर मित्रांनो म्हणलं आमचं नाना म्हणतो तो बोगदा बघायला जायचं जायचंय, तर म्हणलं घरी बसून तर काय करावं, आलो बोगदा बघायला. तर तुम्हाला बोगदा दाखवतो बघा कसा आहे ते. ही का बोगदा? तर मित्रांनो बघा कसं किती खोल आहे. हे कशासाठी?
मग
ह्याच्यातनं माणसं खाली जातात बघा, किती भारी. नीट दाखवून आता मोबाईल जायचा खाली, किती पाणी पळ आतमध्ये. आपल्याला उतरायचं नाही खाली. हा तिथं इथं पण सगळ्या वॉर्निंग लिहिल्यात बघा मित्रांनो. हमारे उद्देश के कोई दुर्घटना नाही, आमचे ध्येय अपघातात नाही. काय काय लिहिलंय काय माहित. तर मित्रांनो बघा, ही खाली माणसं सोडायचे बघा. खाली जर काय काम असलं का हे पिंजऱ्यातून माणसं खाली जातात. आणि वर एक बघा जड जडचा पा मोठी पाईपलाईन असली का त्याने त्या साखळीने खाली सोडतात बघा. ती वर वरचं कंट्रोल रूम आहे बघा सगळी टोटल. आणि ह्याच्याहून माणसं वर जातात. जे ऑपरेटर आहे का तो वर जातो त्यातून कंट्रोल करायला, आणि त्या मोठी पाईपलाईन खाली सोडतात बघा मित्रांनो. आणि ह्याचं टोटल काम चालू आहे इथं दिसतंय तसं. किती मटेरियल निघलंय बघा त्यातून, पोखनेलं इथं सगळं टोटल. तर आपल्याला कुठं जायचं आहे आता? तर आम्हाला जायचं आहे करमाळ्याला. तर तुम्हाला परत एक शॉर्ट दाखवतो, तर नक्की व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तुम्हाला पुढला प्रवास दाखवतो. हाय हाय करा एकदा. आ तिकडे बघा.
मित्रांनो बघा जेवायला थांबलो इथं. चिकन थाळी घेतली बघा साधेमधून. तर आता रोटी ती आपली बघा एकदम कडक. चला मोबाईल चाळीस टक्के चार्जिंग झाली तर व्हिडिओला इथं सेंड करतो. जेवण करायचंय आणि बाय.